शुक्रवारी ते 27 फेब्रुवारी या कालावधीत भेट होत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडियाचे अध्यक्ष वैभव यांनी अतिशय आयोजित केलेलं त्या कार्यक्रमाचं स्वरूप सोलापूर शहराच्या मध्ये ज्या सरोजनी भोजने आणि संजीवनी भोजने या दोन भगिनींनी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन एक सोलापूर शहराचा नावलौकिक केला, त्यांचा सन्मान घेण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, प्रदेशचे उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, सोलापूर शहराचे युवकांचे नेतृत्व करणारे माझ्या सहकारी युवा नेते कार्याध्यक्ष सुभाषजी बागवान, महिलांचे अध्यक्ष संगीता जोगदकर ताई, कार्याध्यक्ष चित्राताई कदम, युवतीचे अध्यक्ष किरण माशाळकर, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी परिवहन सभापती आनंदजी मुस्तारे, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते महेशजी निकंबे, त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर सेलचे वसगडकर, OBC सेलचे अनिल, त्याचबरोबर सर्व सन्माननीय उपस्थित. आपण पाहताय की या मुली जे बदल आहेत त्यामागं त्यांचा मोठा संघर्ष आणि त्यांच्या संघर्षामध्ये त्यांच्या वडिलांचा आणि आईचा हा त्यांना मिळालेला सपोर्ट. आपण मुलीला शिकवण्यासाठी मुंबईला, पुण्याला किंवा बाहेर ठिकाणी पाठवताना आपण विचार करतो की मुलीला आपण पाठवू का नको. पहिली गोष्ट मी ज्योतिदादांचा अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी तो विचार केला आणि आपल्या मुलीला एक मुक्त वातावरणात शिकण्याची संधी दिली, त्यामुळेच आज हे यश बघायला मिळत आहे असं मला वाटतं.